दार उघड बये, दार उघड.
कोण आलंय बघ.
आपल्याला गिफ्ट स्पॉन्सर केलेले आहे मिसेस कल्पना पाचोरे मॅम. इथे आहे कल्पना पाचोरे मॅम, या ना मॅम, तुमच्या हस्तेच आपण विनर्सना गिफ्ट देणार आहोत. आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा असं चारी बाजूनी प्रदक्षिणा का घालतो? येस, इकडून हात वर आलाय.
मंदिराला चारी बाजूंना प्रदक्षिणा एवढ्यासाठी घालायचं की मंदिर हे समोशरणाचं प्रतीक आहे, म्हणून मंदिराला प्रदक्षिणा घालायची.
मॅमचं उत्तर बरोबर आहे. एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. मॅमनी सांगितलं त्याचं उत्तर असं, त्याचा अर्थ असा आहे की चारी बाजूला देवाचं मुख असतं, त्यामुळं आपण चारी बाजूनी त्याला प्रदक्षिणा घालतो, जेणेकरून चारी बाजूनी देवाला नमस्कार आपला पोहोचावा. तुमचं नाव?
पद्मश्री बाबुराव कोरुचे.
एकदा मॅमसाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. आणि यांना मिळते कल्पनाताईंकडनं एक छानसं गिफ्ट. ॲक्च्युली कल्पनाताई आहेत, त्यांचा असा कुठला बिझनेस वगैरे नाही आहे, पण त्यांच्या हौसेखातर त्यांनी हे गिफ्ट स्पॉन्सर केलेलं आहे. सो एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. Padma Patil ma'am, thank you so much. बरोबर उत्तर आहे आणि त्यांना सुद्धा आहे का मी बनवून घेतली होती? येस, उत्तर बरोबर आहे. चामुंड राजा त्यांनी बनवून घेतली होती. सो एकदा मॅमसाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. त्यांच्यासाठी प्रश्न आहे, नीट लक्ष देऊन ऐका. पूजेची अंग किती आणि कोणती? पूजेची अंग किती आणि कोणती?
8 आहे.
नाही. Yes, anyone? कोणाला येत आहे? इकडे पुढे कोणाला येत आहे? तो आपण सुरू करणार आहोत. तुम्ही एंट्री करताना प्रत्येकाची नावाच्या चिठ्ठ्या आपण इथं ठेवलेल्या आहेत. प्रत्येकाने नाव लिहून याच्यात चिठ्ठी टाकलेली आहे. तर पहिल्या राऊंडसाठी याच्यातल्या आपण 50 चिठ्ठ्या काढणार आहोत. नावं घेतील तशी पटपट सगळ्यांनी पुढे यायचंय. ज्यांचं ज्यांचं नाव असेल त्यांनी लगेच पुढे यायचंय, वेळ घालवायचा नाहीये. शशिकला नाईक, माया पाटील, पुष्पा रवींद्र बेडगे. सो पुन्हा एकदा आपण सगळेजण लहान होणार आहोत, फक्त थोडासा चेंज आहे गेममध्ये. आपण इथं music लावणार आहोत. त्या music वर तुम्हाला मस्तपैकी डान्स करत फिरायचं आहे, नुसतं फिरायचं नाही, ठीक आहे? मस्त मस्त ऍक्शन करत डान्स करत फिरायचं आहे. music थांबल्यावर मी एक आकडा सांगेन, त्या आकड्यात आता सपोज मी 4 सांगितलं तर तुम्ही 4-4चा ग्रुप करायचा आहे, ठीक आहे? जे 4च्या ग्रुपमध्ये नसतील ते आउट होतील. सो ही 3 नंबरला ही मस्तपैकी छानशा कलरची साडी मिळणार आहे हजारे टेक्सटाईल्स यांच्यातर्फे. त्याच्यानंतर स्वस्तिक कलेक्शन समडोळी यांच्यातर्फे 2 नंबर ज्यांचा येणार आहे सेकंड विनरला ही साडी मिळणार आहे. आणि जिची तुम्ही वाट बघताय, जी 12,000ची पैठणी जी आहे ती आपल्याला संगीता साडी सेंटर यांच्यातर्फे मिळणार आहे. खूप छान अशी मोर तर तुम्हाला नाचताना दिसतच आहे. खूप छान पैठणी आहे आणि ह्या छानशा पैठणीसाठी आज मस्तपैकी डान्स करायचा सगळ्यांनी. करणार ना? कुणीही नुसतं फिरणार आपल्या या पार्टिसिपंटसाठी. Yes, okay, song please. उजव्या हाताने फिरायचंय. येस, फिरा फिरा. येस, 5 5 5 5 5 5. येस, 50 जणी आल्या असतील, कोणच आउट होणार नाही. 50 जणी बरोबर आल्यात ना?
5 5 5 आहेत आहेत. तुम्ही सगळीकडे लक्ष द्यायचं आहे. 50 जणी आलेले आहेत, त्यामुळे पहिल्या राऊंडला आम्ही कोणालाही आउट करत नाही. फिरा, चला. ओके, 8 8 8 8 8, लवकर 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 लवकर, 8, पटकन. 8 आहे तिथे. जाऊन बसा. दोघी जणी ज्या झालेल्या आहेत. येस, ओके, चलो फिरा लवकर लवकर. गाणं पुढचं कुठलंही लावा. पियानो गाणं चेंज कर. 6 6 6 6. बस, काउंट कर, काउंट कर, लवकर लवकर. तुम्ही या मध्ये, तुम्ही इथे या, मध्ये या, तुम्ही मध्ये या. सगळे 5 जणी आहेत त्या बघ, 6 आहेत, सगळ्या बाकीच्या 6 आहेत का बघ. येस, 10 10 10, लवकर लवकर, 10 10 10, 10, चेक. लवकर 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 लवकर, फास्ट एव्हरीवन. जे एक्स्ट्रा आहे त्यांनी मध्ये या, इथे थांबा. 10 आहेत? या या, जाऊन बसा. ज्या 6, बाकीच्या 40 जणी आहेत त्या फिरायचंय. चला लवकर लवकर.
लई नाचू नका, लई नाचू नका, अजून शेवट आहे नाचायचंय.
9 9, चला चला चला, लवकर लवकर लवकर. ओके, 4 जणी आउट. येस, बाकीच्या गोल, चला लवकर फास्ट. आता लगेच लगेच थांबणार आहे. चला लवकर. 20 20 20 झाले? ओके, झाले. तो 20 जणी आहेत इकडे.
Sushant Magdum, Sarika Nitin Kule, Vaishali Ashok Patil, Sangeeta Pawan Chougule, Dhanashree Yadrame. 10 10 10 10 10. 8 8 8 8 लवकर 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 लवकर. 8 8 8. 10. लवकर लवकर लवकर. 10 10 10 10. 10. 10 10. 10. चला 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 लवकर. 10 10 10. 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 झालेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. बरोबर आहे 10. दोन राऊंड नंतर पुन्हा एकदा आपण थोड्या लोकांसाठी वाईल्ड कार्ड एंट्री ठेवणार आहोत. त्याच्यातल्या अजून थोड्या चिठ्ठ्या आपण काढणार आहोत. सो तत्पूर्वी हा कार्यक्रम बघायसाठी येथे आलात त्या फुलली गुलाबाची कळी आणि इथे कुणाच्या गालावर आहे क्यूटची खळी? उठा उठा उठा, हसून दाखवा की जरा सगळ्यांना. दिसली का खळी? ओके, तुमचं नाव? ज्योती पाटील यांना मिळतंय एक छानसं गिफ्ट. नवरात्रि में खेलो गरबा और दांडिया, नवरात्रि में खेलो गरबा और दांडिया, और यहाँ किसने लगाई है सबसे बड़ी बिंदिया? सगळ्यात मोठी टिकली. उभं राहा, उभं राहा, उभं राहा. येस, मॅमची टिकली दिसते का? तिथून पण दिसत असेल. ओके, तिथेच थांबा, तिथेच थांबा, कोणतरी येऊन हेल्प करेल. ओके, सो तिसरा प्रश्न आहेत, मध्ये जे बसलेले आहेत त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी हा प्रश्न आहे, नीट लक्ष देऊन ऐका. टाई के साथ आता है बो, टाई के साथ आता है बो, और यहाँ किसके मोबाइल की बॅटरी है सबसे लो? स्विच ऑफ नको आहे. सगळ्यात कमी इकडून इकडून किती आहे? लवकर, सगळ्यात कमी. 48, 40, 28, 24, 39, नाही, 24 सर्वात लहान आहे. अजून 24, एक, चला 20. रिअल फ्लॉवर, खरी फुलं कोणी घातली आहेत? सगळा खोट्याचाच जमाना आहे. खरी फुलं कोणी घातली आहेत? कोणी नाही? ओके, तुम्हाला क्वेश्चन बदलून देऊया. ओके, नूडल्स खायला वापरतात चॉपस्टिक, नूडल्स खायला वापरतात चॉपस्टिक, आणि इथे कुणाच्या पर्समध्ये आहे लिपस्टिक? पर्स मधले काढून दाखवा लवकर, तिथे दाखवलेले आहे त्यांनी. या या या, लवकर लवकर. ओके, सो त्या विनर झालेल्या आहेत, त्यांना एक छानसं गिफ्ट देऊया आपण. 14हून जास्ती. येस मॅम विनर ठरलेला आहे, एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ दे. येस.
तर मैत्रिणींनो, 12,000ची पैठणी कुणी जिंकली आणि तिन्ही पैठणीचे मानकरी कोण आहेत हे आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.